नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कायदेशीर गोष्टींबद्दल बोलणार आहोत, हक्कसोडपत्र. अनेकदा काय होतं, एकत्र कुटुंबांमध्ये मालमत्तेवरून म्हणजे वाटणीवरून किंवा हस्तांतरणावरून ना खूप गैरसमज होतात. माझ्या अगदी जवळच्या ओळखीतलं सांगतो, एका कुटुंबात वडिलांनंतर मालमत्तेवरून भावांमध्ये खूपच म्हणजे खूपच तणाव झाला होता. हक्कसोडपत्र काय असतं, ते नक्की कसं करायचं, याबद्दल कोणालाच काही स्पष्ट कल्पना नव्हती. पण मग त्यांना योग्य वेळी माहिती मिळाली आणि त्यांनी व्यवस्थित अ, कायदेशीररित्या नोंदणीकृत हक्कसोडपत्र केलं, तेव्हा कुठे ते प्रकरण शांततेत मिटलं. तर अशा गोष्टी टाळायच्या असतील तर योग्य माहिती हवीच, आणि म्हणूनच या विषयातले बारकावे समजून घ्यायला आणि प्रेक्षकांनी विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आज आपल्यासोबत एक तज्ज्ञ आहेत. चला तर सुरुवात करूया. अगदी पहिला आणि मूलभूत प्रश्न घेऊया. हे हक्कसोडपत्र हे नेमकं काय प्रकरण आहे?
नमस्कार. अ, अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर हक्कसोडपत्र म्हणजे काय? जेव्हा एकत्र कुटुंबातला एखादा सदस्य असतो ना, ज्याला वारसा हक्काने काही मालमत्ता मिळालीये किंवा समजा भविष्यात मिळणार आहे, तो सदस्य स्वतःच्या इच्छेने म्हणजे स्वेच्छेने त्या मालमत्तेतला आपला जो काही हिस्सा आहे तो त्याच कुटुंबातल्या दुसऱ्या एका सदस्याच्या किंवा काही सदस्यांच्या नावावर कायमचा सोडून देतो. यासाठी जो कायदेशीर कागद म्हणजे दस्तऐवज तयार करून नोंदवला जातो त्याला हक्कसोडपत्र म्हणतात. हे एक प्रकारे हक्काचं समर्पणच आहे, स्वेच्छेने केलेलं.
अच्छा, म्हणजे हा हक्क फक्त कुटुंबातल्या कुटुंबातच सोडला जातो.
हो, अगदी बरोबर.
मग हे कोण करू शकतं आणि कोणाच्या नावे करू शकतं, यावर काही मर्यादा आहेत का? म्हणजे कोणीही कोणालाही देऊ शकतं का?
नाही नाही, तसं नाही. एकत्र कुटुंबातला कोणताही सदस्य हे करू शकतो, मग ती स्त्री असो वा पुरुष. अट एवढीच की त्याला वारसा हक्काने त्या मालमत्तेत हिस्सा मिळालेला असावा किंवा मिळणार असावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की हे हक्क सोड फक्त त्याच एकत्र कुटुंबातल्या दुसऱ्या सदस्यांच्या किंवा सदस्याच्याच फायद्याचं करता येतं. म्हणजे कुटुंबाबाहेरच्या व्यक्तीच्या नावे जर तुम्ही काही केलं तर ते हक्क सोडपत्र होत नाही.
अच्छा, मग ते काय होतं?
हं. तो मग विक्री करार किंवा बक्षीसपत्र असं काहीतरी, म्हणजे हस्तांतरण दस्त मानला जातो आणि मग त्यावर स्टॅम्प ड्युटी म्हणजे मुद्रांक शुल्क पण लागतं.
अरे वा, हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे की ते कुटुंबातच हवं.
हो, नक्कीच.
बरं, आता एक व्यावहारिक प्रश्न मनात येतोय.
हक्क सोडपत्रासाठी काही पैसे म्हणजे मोबदला घेता येतो का, की ते फुकटच असतं? आणि हे सगळं कागदोपत्री पक्कं करणं म्हणजे त्याची नोंदणी करणं हे किती आवश्यक आहे?
त्याने मोबदला घेतला तरी चालतो, काही अडचण नाही. आणि जरी मोबदला घेतला तरी ते कुटुंबातच होत असल्यामुळे त्यावर मुद्रांक शुल्क लागत नाही, ते माफ आहे.
अच्छा.
पण नोंदणी शुल्क जे असतं ते मात्र भरावं लागतं.
हम्म.
आणि तुमचा दुसरा प्रश्न नोंदणीबद्दल, तर हो, नोंदणी करणं हे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे कायद्याने बंधनकारक आहे.
बंधनकारक.
हो, हक्क सोडपत्र हे लेखी स्वरूपात हवं. सध्याच्या नियमांनुसार जो काही योग्य स्टॅम्प पेपर असेल त्यावर ते तयार करायचं आणि मग ते दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड करणं कंपल्सरी आहे.
आणि नाही केलं तर?
नाही केलं तर त्याला कायदेशीर आधारच मिळत नाही, म्हणजे ते कायद्याच्या दृष्टीने ग्राह्य धरलं जात नाही आणि मग सरकारी रेकॉर्डमध्ये म्हणजे समजा सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड असेल तर तिथे त्याची नोंद होऊ शकत नाही.
बापरे, म्हणजे नोंदणीशिवाय काहीच किंमत नाही त्याला कायदेशीरदृष्ट्या.
अगदी.
बरं, आता एक छोटासा प्रश्न आपल्या ऐकणाऱ्यांसाठी, एक मिनी क्विज समजा. तुम्हाला काय वाटतं मंडळी, हक्कसोडपत्र करायला काही वेळेची मर्यादा असते का? म्हणजे वारसा हक्क मिळाल्यानंतर एवढ्या वर्षातच केलं पाहिजे असं काही? काय वाटतं? खाली कमेंट करून सांगा. आणि हो, अचूक माहितीसाठी आणि अशाच अपडेटसाठी महसूल शाहीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. हा, आता तज्ज्ञांकडून याचं उत्तर घेऊया. काही मुदत असते का?
नाही, खरं तर हक्कसोडपत्र कधीही करता येतं. त्याला कायद्याने अशी कोणतीही कालमर्यादा किंवा मुदत वगैरे ठरवून दिलेली नाहीये. मालमत्तेच्या रेकॉर्डवर जरी नाव नसलं तरी तुम्ही एकत्र कुटुंबाचे सदस्य आहात याचा पुरावा असेल तर हक्कसोड करता येतं.
उत्तम, म्हणजे वेळेचं बंधन नाहीये. बरं, आता काही महत्त्वाच्या टिप्स घेऊया तज्ज्ञांकडून, म्हणजे ही प्रक्रिया करताना काय काळजी घ्यावी.
हो, नक्कीच.
पहिली महत्त्वाची टिप कोणती असेल?
सगळ्यात महत्त्वाचं आहे स्पष्टता. म्हणजे दस्तऐवज तयार करताना तुम्ही नक्की कोणत्या मालमत्तेतला हक्क सोडत आहात, त्या मालमत्तेचं अगदी अचूक वर्णन आणि तो हक्क नक्की कोणाच्या लाभात म्हणजे कोणाच्या फायद्यासाठी सोडत आहात याचं अत्यंत स्पष्टपणे त्यात लिहिलं पाहिजे. कारण जर त्यात काही अस्पष्टता राहिली तर भविष्यात कायदेशीर वाद निर्माण होण्याची शक्यता असते.
बरोबर आहे. क्लिअरिटी नसेल तर मग गैरसमज होणारच. दुसरी टिप काय सांगाल?
दुसरी टीप ही विशेषतः महिला सदस्यांसाठी खूप महत्वाची आहे. जर कुटुंबातली एखादी महिला सदस्य हक्कसोड करत असेल तर तिने हा निर्णय पूर्णपणे स्वतःच्या इच्छेने घेतला आहे ना, कोणाच्याही दबावाखाली तर नाही ना, याची खात्री करणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हे महत्वाचं आहे.
आणि तिला हे माहिती आहे का की हिंदू वारसा कायदा जो आहे दोन हजार पाचचा सुधारित कायदा, त्यानुसार तिला सुद्धा मुलांइतकाच समान हक्क आहे याची तिला जाणीव आहे का, हेही महत्वाचं आहे.
गरज वाटल्यास नोंदणी अधिकाऱ्याने किंवा तलाठ्याने तिची स्वतंत्रपणे खात्री करून घ्यावी, जबाब नोंदवावा.
खरंच ही खूपच म्हणजे खूपच महत्त्वाची सूचना आहे. महिलांच्या हक्कांचं संरक्षण झालं पाहिजे.
बरोबर.
आणि तिसरी टीप?
तिसरी आणि परत एकदा सांगते, अत्यंत कळीची टिप, हक्क सोडपत्र नेहमी नोंदणीकृतच असावं, रेजिस्टर्ड. बरेच लोक काय करतात, साध्या कागदावर किंवा कमी किमतीच्या स्टॅम्प पेपरवर सह्या करतात आणि झालं असं समजतात, पण ते कायदेशीर नाही.
चालत नाही ते.
नाही, त्याला कायदेशीर आधार नसतो. नोंदणीकृत दस्त असेल तरच तो कायदेशीर पुरावा म्हणून मानला जातो आणि मगच त्याची नोंद सरकारी दफ्तरात होते. तलाठी किंवा संबंधित अधिकारी नोंद घेतात. त्यामुळे भविष्यातले अनेक कायदेशीर त्रास आणि अडचणी टाळण्यासाठी नोंदणी आवश्यकच आहे.
म्हणजे एकंदरीत काय, तर दस्तऐवजात स्पष्टता हवी, निर्णय स्वतःच्या इच्छेने घेतलेला हवा, विशेषतः महिलांच्या बाबतीत याची खात्री हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोंदणी केलीच पाहिजे.
अगदी बरोबर. या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर प्रक्रिया सुलभ होते.
खरंच आजच्या या चर्चेतून हक्कसोडपत्राबद्दलची खूप चांगली आणि उपयुक्त माहिती मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, तुम्हालाही हक्कसोडपत्राबद्दल किंवा महसूल खात्याशी संबंधित इतर काही प्रश्न असतील तर अजिबात संकोच न करता खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही पुढच्या भागात तुमच्या प्रश्नांवर चर्चा करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि कायदेशीर प्रक्रियेचं जर पालन केलं तर मालमत्तेसंबंधीचे कोणतेही व्यवहार अगदी शांततेत आणि सुरळीतपणे पार पाडता येतात. आणि हो, अशाच महत्त्वाच्या आणि उपयुक्त माहितीसाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.